लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे चांदवड येथून. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांनी तीन मार्च चांदवड तालुक्यातील तलाठी आणि एका खाजगी एजंटला लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईमध्ये आरोपींनी वारसा हक्काने वाटणी झालेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर नोंद लावून देण्यासाठी मागणी केली होती. तक्रारदार वय वर्ष तेहतीस यांनी तक्रार दाखल केली होती की ज्ञानेश्वर एकनाथ बरकले, व्यवसाय खाजगी एजंट, राहणार परसूल, तालुका चांदवड, जिल्हा nashik आणि विशाखा भास्कर गोसावी, व्यवसाय तलाठी, शेलूसजा, तालुका चांदवड, जिल्हा nashik यांनी वारसा हक्काने वाटणी झालेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर नोंद लावण्यासाठी आठ हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर लाचेची रक्कम चार हजार रुपये निश्चित करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांनी संशयित आरोपी विशाखा भास्कर गोसावी आणि ज्ञानेश्वर एकनाथ बरकले या दोघांना लाच घेताना रंगेहात पकडले. आरोपींच्या अंगझडतीत प्रत्येकी एक मोबाईल जप्त करण्यात आला असून पुढील तपासणी सुरू आहे. या प्रकरणी चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभाग nashikचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली nashik परिक्षेत्र सापळा अधिकारी, दाखला अधिकारी, तपास अधिकारी संतोष पैलकर, पोलीस उपाधीक्षक लातूर उत्पन्न विभाग nashik, सातवा पथक police head constable Dinesh Khairnar, Avinash Pawar, वाहन चालक पोलीस शिपाई परशुराम जाधव आदींनी ही कामगिरी केली. रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.